तो इतनी बात रखते हुए और आपके जज्बात को समझते हुए
पानी दे दो.
मैं अपनी बात यहाँ खत्म करते करते फिर से एक जगह होने की, एक एक होने की, एक एक एकजुट होने की आपको अपील करते हुए मैं अपनी बात यहाँ खत्म करता हूँ. जय भीम, जय संविधान. वो आप फिर से नारे दो, फिर से नारे दी. अभी अगर किसी ने हाथ उठा के आवाज नहीं दी कुछ बात, तो समझ लो आपके जो के ऊपर ये
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
सर ना, साइड हो जाओ. ए, ए, किधर धक्का दे रहा है? पागल है क्या? ए, साइड हो जा. ए भैया, साइड हो जाओ, साइड हो जाओ.
मिले म्हणतात. अधिकार, अधिकार, अधिकार.
आज दो दिन से हम लोग कमा नहीं खा रहे, अब क्या कब मिलेगा हम लोग का?
नेता की जरूरत नहीं है।
बैठो बैठो बैठ जाओ बैठ जाओ बैठो।
पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ और बैठो. बैठ नीचे, अलग से बोलना पड़ता है क्या? बैठो ना, नीचे बैठो, नीचे बैठो, नीचे बैठो, नीचे बैठो.
खैरियत से अभी आप जा सकते हो.
देखो, आप लोगों के लिए आया ना.
पेपर क्लियर रखो, पेपर अपने क्लियर रखो. नोटिस का जवाब नोटिस से दो. जिसने फाइल जमा नहीं किए हुए वो लोग अपनी फाइल जमा करो, फाइल जमा करो अपनी और लीगल काम लीगल तरीके से करो.
ये देश संविधान से चलेगा, ये जो झंडा दिख रहा है ना, उसी से चलेगा. किसी नेता की जरूरत नहीं. जुल्मी जब तक जुल्म करेगा सत्ता के गलियारों से. एक सेकंड, एक सेकंड.
सबको जाने के लिए बोलो.
कुठं राहू आता? ठेवू नाही राहणार, द्या हातात जाऊ. जमते का?
त्यांचा अर्धाच करायला रोड मागं गेले ना थोडा यांच्या मागे.
अगोदर ह्यांचं घेऊ.
ठीक आहे, चालतंय. काका, काय सांगाल, आज अनधिकृत बांधकामाविरोधात मोठा मोर्चा निघालाय, काय प्र- काय स्वरूप होतं याचं आणि लोक जमा व्हायचं काय कारण?
नाही तर चिखलीमधल्या कुदळवाडी भागामध्ये गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जे व्यवसाय करणारे लोक आहेत त्या वीस हजारापेक्षा अधिक लोकांना महानगरपालिकेनं ही बांधकामं काढून घ्या म्हणून नोटीस दिलेली आहे. खरं तर या सगळ्या जागा ज्या आहेत त्या या लोकांनी पैसे देऊन खरेदी केलेल्या आहेत. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून त्यांच्या दोन पिढ्या या ठिकाणी व्यवसाय करतायत आणि अशा वेळेमध्ये ते एका विशिष्ट समुदायाचे आहेत अशा पद्धतीचे मनामध्ये ठेवून जर या कारवाईच्या मागे राजकारण असेल तर त्याचा विरोध तर झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, भारतीय संविधान या देशातल्या सर्वसामान्य माणसाला प्रतिष्ठेनं जगण्याचा, व्यवसाय करण्याचा आणि इज्जतीनं जगण्याचा अधिकार देतं आणि त्या अधिकारावर म्हणजे इथे लोक स्वतःच्या पैशानं व्यवसाय उभे करून, स्वतःचा काबाड कष्ट करून, खून पसीने त्या खून घाम गाळून या ठिकाणी स्वतःचे कुटुंब चालवत आहेत. एक नाही, दोन नाही, तीन नाही, वीस हजारच्या पेक्षा अधिक व्यवसाय आणि त्याच्यामध्ये पोट भरणारे लक्षावधी लोक. या लक्षावधी लोकांना रस्त्यावर आणण्याचं हे नियोजन कशासाठी महानगरपालिका करते हे मला समजत नाही. पहिल्यापासून काय या चिखलीपेक्षा अधिक व्यवसाय करणाऱ्या लोकांना महानगरपालिकेने ते अनधिकृत आहेत आणि त्यांनी त्यांची बांधकामं काढून घ्यावीत अशा पद्धतीची नोटीस काय गेल्या मागच्या काही दिवसामध्ये दिलेली आहे. हे व्यवसाय या ठिकाणी हे लोक जे करतायत ते गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून त्यांच्या वडलो वाडवडिलांपासून हे करतायत. हे स्वतः खरेदी केलेल्या जागेमध्ये स्वतःच्या खर्चानं इथे शेड बांधून किंवा या ठिकाणी इमारती बांधून या ठिकाणी त्या ठिकाणी तिथे व्यवसाय करतायत.
आणि हे व्यवसाय कुठल्याही पद्धतीनं सर्वसामान्य लोकांच्या सर्वसामान्य अधिकारांवर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण करत नाही. महानगरपालिकेत सगळ्या प्रकारचे टॅक्सेस हे लोक भरतायत. मला तर इथं अशी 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 माहिती दिली की कोट्या शेकडो कोटी रुपयाचा जी एस टी या कुदळवाडीमधनं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला जातो. शेकडो कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स या भागातले व्यापारी आणि उद्योजक भरतात. आणि अशा पद्धतीनं अतिशय प्रतिष्ठेने व्यवसाय करणाऱ्या लोकांना उद्ध्वस्त करण्याचा जर या ठिकाणी कुणी अचानकपणे प्रयत्न करणार असेल तर त्याचा विरोध झाला पाहिजे. ते एका विशिष्ट समुदायाचे आहेत मेजॉरिटीनं, म्हणून त्यांच्यावर जर कारवाई होणार असेल तर मग या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा सुद्धा निषेध या ठिकाणी आम्हाला करावा लागेल. या भागातले जे स्थानिक आमदार आहेत ते स्थानिक आमदार या सगळ्या भागामध्ये या, या सगळ्या गोष्टीमध्ये जर पुढाकार घेत असतील तर स्थानिक आमदारांचा सुद्धा या ठिकाणी आम्हाला निषेध करावा लागेल. या या सर्वसामान्य लोकांना, लक्षावधी लोकांना बेरोजगार करण्यासाठी म्हणून जर हे जर षडयंत्र रचलं जाणार असेल, या शहराच्या विकासामध्ये या कुदळवाडीमध्ये काम करणाऱ्या आणि कुदळवाडीमध्ये व्यवसाय करणाऱ्या लक्षावधी लोकांचा खूप मोठा हात आहे. हे शहर मोठं होण्यामध्ये, या शहराला वैभव प्राप्त करून देण्यामध्ये या सर्वसामान्य लोकांचा, इथल्या मजुरांचा, इथल्या उद्योग उद्योजकांचा, इथल्या व्यापाऱ्यांचा, त्याच्यावर आधारित असणाऱ्या लोकांचा खूप मोठा प्रभाव आहे. या ठिकाणच्या मोठमोठ्या कंपन्यात मग टाटा मोटर्स असेल, बजाज टेम्पो असेल, बजाज मोठ्या कंपन्यांना त्यांचे स्पेअर पार्ट्स पुरवण्याचा खूप मोठा व्यवसाय या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामध्ये हजारो लोकांना रोजगार मिळाला दिला जातोय. आणि मग या व्यवसायावर परिणाम करून तुम्ही त्या मोठ्या उद्योगांना पण अडचणीत आणणार आहात का? ते ते पण उद्योग तुम्हाला बंद करायचे आहेत का? एका बाजूला तुम्ही सांगायचं स्टार्टअप स्टार्टअप म्हणायचं, उद्योजक उद्योगांना आम्ही त्या ठिकाणी प्रोत्साहन देतो असं म्हणायचं, आणि सुरू चालू असलेल्या उद्योगांना या ठिकाणी तुम्ही मातीमध्ये जर मिसळणार निषेध आम्ही करणार. त्या सगळ्या लढायांमध्ये, या सगळ्या ज्या इथल्या ज्या सर्वसामान्य लोकांची लढाई आहे त्या लढाईमध्ये आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून, एक जबाबदार कार्यकर्ते म्हणून या लढाईमध्ये या सर्वसामान्य लोकांच्या अधिकाराच्या रक्षणासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि असणार कायम. त्यांची लढाई जोपर्यंत ही त्यांना न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत या लढाईमध्ये आम्ही सर्वजण या शहरातल्या सगळ्या सामाजिक जे छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार मानतात, ज्या सर्वसामान्य लोकांच्या, ज्या छत्रपती शिवरायांनी रयतेचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित केलं त्याच रयतेला उद्ध्वस्त करण्याचं काम तरी सरकार करत असेल, जर या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त करणार असाल, त्यांच्या लहान लहान मुलांच्या शिक्षणाच्या शिक्षणाच्या शिक्षणावर परिणाम होईल असा निर्णय तुम्ही घेणार असाल, त्यांच्या तरुण मुलांच्या वळवण्याचा प्रयत्न जर तुमचा असेल तर महापालिका प्रशासनाला माझी विनंती आहे की कृपा करून हे करू नका. ते म्हणतायत ना, ते म्हणतायत की तुमची जी नियमावली आहे त्या पद्धतीने आम्ही बांधकाम करू, आम्हाला मुदत द्या, आम्हाला वेळ द्या, काय थोडंसं शेड देणं मागं घ्यावं लागेल, थोडंसं बांधकाम पाडावं लागेल, त्या ठिकाणी काय आणखी काही गोष्टी करावं लागतील, तुम्ही फायर ब्रिगेडला जा, रस्ता फायर ब्रिगेडच्या गाडीला जाता येत नाही असं म्हणता तुम्ही, तर त्या पद्धतीचे नियोजन करता येईल ना. तुम्ही सगळ्यांना उद्ध्वस्त कसे करता, कसे उद्ध्वस्त करता तुम्ही सगळ्यांना? तर तुम्ही या ठिकाणी तुमची नियमावली ठरवा, तुमची बांधकामाची नियमावली ठरवा, ती या लोकांना द्या, त्या नियमाप्रमाणे हे लोक काम करतील, बांधकाम करतील आणि तशा पद्धतीने ते काम करतील. पण त्यासाठी तुम्हाला मुदत द्यावी लागेल.
एक महिना दोन महिने नव्हे तर सहा महिन्यापर्यंत मुदत त्यांना द्यावी लागेल. त्यांना त्यांची कागदपत्र जमा करावी लागतील, त्यांना त्यांचे प्लॅन टाकावे लागतील, त्यांना त्यांचे आराखडे बनवावे लागतील, ते सगळं करून ते मंजूर करून घेऊन त्याचं बांधकाम करावं लागेल, त्यासाठी त्यांना बँकेकडून कर्ज घ्यावं लागेल. त्या सगळ्या गोष्टी आल्या ना. आणि हे करण्यासाठी त्यांना वेळ दिला पाहिजे. त्यांना उद्ध्वस्त करण्यापेक्षा त्यांना त्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय चांगल्या चांगल्या पद्धतीने करण्यासाठी परिस्थिती निर्माण करून देण्याचं काम महानगरपालिकेचं आहे. महानगरपालिकेने हे विसरता कामा नये की हे इथले मतदार आहेत, इथले टॅक्सपेयर आहेत, हे तर सगळ्या विकासामध्ये सगळ्या सगळ्या विकासामध्ये सहभागी असणारे लोक आहेत. आणि मग अशा लोकांना उद्ध्वस्त करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आणि माझी विनंती आहे महापालिका प्रशासनाला, माननीय आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे, इथले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री इथले या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पवार असतील, दुसरे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील.